कोल्हापूर येथील डॉक्टर सुरेखा पाटील यांच्या आस्था मल्टीपर्पज हॉलमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी दिनांक 5 फेब्रुवारी रोजी एक शाळा आनंदाची हा उपक्रम राबवण्यात आला आणि याची सुरुवात डॉक्टर देवेंद्र रासकर यांनी केली. सुरुवातीला त्यांनी या कार्यक्रमाची माहिती दिली. त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक या यूथ अँड सिनियर सिटीजन मंचचे अध्यक्ष श्रीयुत विनायक कुलकर्णी यांनी केली आणि त्यानंतर डॉक्टर सुरेखा पाटील व डॉक्टर देवेंद्र रासकर यांनी या एक शाळा आनंदाची या किंवा मुक्तांगण या कार्यक्रमाचे वैद्यकीयदृष्ट्या काय महत्त्व आहे आणि त्याची का का जरुरी आहे याची देखील माहिती त्यांनी आपल्या मनोगतामध्ये लोकांना दिली.
केलं आणि त्यांनी मुद्दामहून वरिष्ठांना पुन्हा पुन्हा सांगून ग्रामीण भागामध्ये काम करण्याचा त्यांचा कल होता आणि त्यांनी शेवटपर्यंत ग्रामीण भागातच विकास केला आणि शेतकऱ्यांसाठी.
आम्ही बाबा तिथे जाऊन नेऊन आणलं, त्यांना फिरायला नेत होतो, त्यांना गाणी म्हणायची, त्यांनी टीव्हीवर रोज त्यांना त्यांच्या आवडीची गाणी लावायची. असे ते शेवटी जायला तयार नव्हते. मग मला अमेरिकेला जायला लागलं, त्यामुळे त्यांना शेवटी मला त्यांच्या मुलीकडे पाठवायला आणि त्यांनी खरोखर अक्षरशः धसका घेतला आणि ते पुढच्या 1 का 15 दिवसातच एक्सपायर झाले. तर अशी सोय सुद्धा आम्ही केलेली आहे आणि हे ज्येष्ठ नागरिक सेवा केंद्राच्या काही.
या ज्येष्ठांच्या एक दिवसाच्या आनंदशाळेमध्ये प्रास्ताविक झाल्यानंतर प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना आपला परिचय करून देताना एक प्रश्न एका चिठ्ठीवर लिहून दिलेला होता आणि त्याचे उत्तर त्यांना सांगण्यासाठी सांगितलेले होते. त्यामुळे प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना काही ना काही सादर करण्याची संधी मिळाली आणि बऱ्याच लोकांनी या विचारलेल्या प्रश्नांची बरोबर उत्तरे दिली आणि अशा प्रकारे अगदी खेळीमेळीच्या वातावरणात हा परिचयाचा कार्यक्रम पार पडला.
आणि हे करा.
वृषाली पृथ्वीराज चव्हाण. कोल्हापूर शहर मोठे, चौबाजूने बंगले, बंगल्याला माडी, माडीला दार, दार उघडून आत गेले, आत दिसायचा भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला घातले वेढा, आधी पंढरपूर डावा, पृथ्वीराजचा पती आणि मुक्तांजनासारखा कार्यक्रम जन्मोजन्मी व्हावा.
त्यांना बक्षीस द्या.
कार्यक्रमाला उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य माणसाचे जे हक्क आहेत आणि जे कर्तव्य आहेत
वेगवेगळ्या कायद्याच्या अनुषंगाने, वेगवेगळ्या नियमांच्या अनुषंगाने जे शासकीय यंत्रणा निर्माण झालेल्या आहेत आणि त्या शासकीय यंत्रणेमध्ये कार्यरत असलेले जे जे काही अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांचे सर्वसामान्य व्यक्तीच्या प्रती काय कर्तव्य आहेत याची जाणीव सर्वसामान्य व्यक्तीला व्हावी, प्रत्येक नागरिकास व्हावी, जेणेकरून जे वेगवेगळे कायदे आहेत त्या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी होईल, हा उदात्त हेतू आणि उद्देश ठेवून आम्ही कायदेविषयक जनजागरणाचे कार्यक्रम आयोजित करीत असतो. आम्हाला असं समजलं की आपल्या ह्या मुक्तांगण संस्थेच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांकरिता वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. मग त्या अनुषंगाने आमच्या कार्यालयाशी संबंधित ज्येष्ठ नागरिकांचे काय अधिकार आहेत, ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात काय काय अधिनियम आहेत, काय कायदे आहेत, त्या कायद्यांमध्ये त्यांचे काय राईट्स आहेत, ते राईट्स, ते अधिकार आणि इतरांचे कर्तव्य याची आपणा सर्वांना जाणीव व्हावी, याकरिता आम्ही हे कायदेविषयक जनजागरणाचं शिबिर घेऊन या ठिकाणी आलो आहोत. सर्वप्रथम आमच्या कार्यालयाची माहिती देणे योग्य होईल. तुमच्यापैकी मला सांगा, किती लोकांनी आमच्या कार्यालयाचं नाव ऐकलेलं आहे? किती लोकांनी ऐकलंय? दोनच हातवर दिसतंय. म्हणजे आमच्या कार्यालयाचं नाव देखील तुम्हाला माहित नाही. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण,
याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात सांगा, कदाचित ऐकतात.
District Legal Services Authority, National Legal, राष्ट्रीय पातळीवर असते नॅशनल लिगल सर्व्हिसेस ऑथॉरिटी, ज्याला शॉर्टमध्ये नालसा असं म्हणतात.
नालसा.
हा, नालसा. आणि राज्य पातळीवर असते State Legal Services Authority, Maharashtra State Legal Services Authority, आणि त्याला शॉर्टमध्ये मालसा असं म्हणतात.
Nalsa.
आणि जिल्हा पातळीवर डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिसेस ऑथॉरिटी आणि त्याला शॉर्टमध्ये डालसा असं म्हणतात.
डालसा.
नालसा, मालसा, डालसा. आणि तालुका पातळीवर टालसा नाही म्हणताय ना,
डालसा नंतर टालसा.
तालुका लिगल सर्व्हिसेस कमिटी, म्हणजे तालुका विधी सेवा समिती, तालुका लेवल. तर हे राष्ट्रीय पातळीपासून ते तालुका लेवलवर ह्या ज्या वेगवेगळ्या प्राधिकरण आणि समितीची स्थापन केलेली आहे. आता ह्या समितीचं, ह्या प्राधिकरणाचं नावच बऱ्याच लोकांना माहीत नाही. त्यामुळे ह्या प्राधिकरणाचं काय कर्तव्य आहे, काय काम आहे, लोकांसाठी काय काम करतं हे प्राधिकरण, हे माहीत असणं तर दूरचीच गोष्ट आहे, कारण नावच माहीत नाही. का बरं हा अवेअरनेस आमच्यामध्ये नाहीये, याचं काही कारण सांगता येईल तुम्हाला?
तिथपर्यंत जायचा प्रसंग आला नसेल कदाचित.
म्हणजे असे काही लोक घाबरतात, काही प्रॉब्लेम्स आलेलेच नाही.
कोर्ट हे एक कारण आहे. तिथपर्यंत कोर्टापर्यंत जायचं, कोर्टाची पायरी चढायची, पोलीस स्टेशन,
जायचा
कोर्ट पोलीस डॉक्टर म्हणजे की लोक जनरली भेटतात, त्या
घाबरतात.
लांब राहतात, लांब राहतात.
पायथ्याशी जायला नको.
हे एक कारण सांगता येईल. पण अवेअरनेस नसणं हे कितपत चांगलं आहे
नाही, अवेअरनेस पाहिजे.
अवेअरनेस पाहिजे.
कदाचित तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकत नसाल, हेही असू शकतं.
नाही, अजून एक ह्याच्यामध्ये आहे की आपण काय करतो, काही तक्रार झाली किंवा काही आपले संबंध दूषित झाले चिघळले तर आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनला जातो.
ते दुसरं कारण सांगता येईल. हे अत्यंत महत्वाचं कारण आहे.
तर माझं असं म्हणणं आहे की कोणतीही गोष्ट पोलीस स्टेशन किंवा कोर्टापर्यंत जाण्यापूर्वी सुद्धा ती सॉल्व्ह होऊ शकते, ते म्हणजे हे कार्यालय
म्हणजे जेव्हा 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 आपल्यावर एखादा प्रसंग बेततो त्या त्या आणि पब्लिक मृत्यूपत्र अशी तरतूदच नाही आहे कायद्यात.
डायरेक्ट.
नाही, अगोदरच मी आता सांगितलं तुझ्या नावाला हा हिस्सा देणार नाही, मग अगोदरच वादविवाद होणार ना मुला मुलीत म्हणा किंवा नातेवाईकांच्या.
मग तेच सांगतो ना मी, त्याची काळजी घेतली पाहिजे ना ज्येष्ठ नागरिकांनी.
त्यासाठी तुम्हाला ह्या न्यायालयाकडे गेलं पाहिजे.
हा, ते मीच ते विचारते.
ज्येष्ठ नागरिकांनी त्याची काळजी घेतली पाहिजे की मी जे प्रॉपर्टीची विल्हेवाट लावतो त्याच्यामुळे माझ्या मुला मुलींचे पण वाद होऊ नये.
हा.
हा, मी जर अशा अशा प्रकारे जर भेदभाव करून ते करत असेल तर निश्चितच वाद होतील. मग ज्येष्ठ नागरिकांनी त्यासाठीच ते सांगितलं की त्याची पण तुम्ही काळजी घेतली पाहिजे की त्यांच्यामधले त्यांचे अंतर्गत नातेसंबंध खराब होऊ नयेत तुमच्या एका कागदामुळे.
हा, होणार की.
मग तुम्हीच घेतली पाहिजे त्याची,
म्हणजे त्यांना हे समजलं पाहिजे हो अगोदर, तरच ते पण बघणार ना आपल्याला, असं पण आहे.
तुम्हीच त्याची काळजी घेतली पाहिजे ना मग.
आणि जरी मृत्यूपत्र तुम्ही केलं नाही तरी जोपर्यंत ते जिवंत आहेत तुम्ही
आणि तुम्ही
हा, सांभाळायचं.
तोपर्यंत त्यांनी सांभाळ केलाच पाहिजे ह्यांच्या कायद्यानुसार.
एक मिनिट, ते वकील.
तुम्ही मृत्यूपत्र नाही जरी केलं तरी सांभाळण्याची जबाबदारी तर आहेच ना
तुमचा प्रश्न.
त्यांचीच आहे,
त्यांची.
आहेच हो, जबाबदारी आहे, पण जबाबदारी झटकली म्हणा त्यांनी तर काय करणार?
त्यांचीच आहे.
मग ह्या कायद्यानुसार तुम्हाला अर्ज करता येईल न्यायाधिकरणाकडे, तरतूद आहे इथं ना.
मग पहिल्यांदाच अर्ज करायला पाहिजे आपल्या याच्या अगोदरच अर्ज करायला पाहिजे.
कुठे?
तर
नाही नाही, तुम्ही म्हणताय की मी सिक्रेट सिक्रेटची परिस्थितीच नाही.
करत नसले तर करायचं आहे हो, आधीच काय असं करायचं?
तुम्हाला असं वाटतं की माझी कोणी सांभाळ करत नाहीये, मृत्यूपत्र झालं बाजूला आहे तर माहितीच नाही त्यांना, मग तुम्हाला अर्ज करता येईल, मृत्यूपत्राचा काही प्रश्न नाही त्याच्यात.
तुम्ही प्रॉपर्टी द्या का नाही द्या,
दादा, एक सिंपल प्रश्न आहे. काय प्रांताकडून त्यांना 10,000 रुपये जर मंजूर झालेले असतील महिन्याला देण्यासाठी उदरनिर्वाहाच्या परिस्थिती म्हणून.
उदरनिर्वाहाची निर्वाह भत्ता.
बरोबर आहे. त्यांनी 3 महिने जर नाही केलं,
3 महिन्याच्या आत त्यांनी अर्ज करायचा ज्येष्ठ नागरिकांनी की बाबा मला वसूल करून द्या.
3 महिने समजा 2 महिने त्यांनी नाही दिलं तर 3 महिन्याच्या आत तुमच्याकडे अर्ज करायचा आहे प्रांताकडं. प्रांत त्यांना बोलवून घेणार आणि 1 महिन्याची शिक्षा देणार.
Yes, नाही तर आदेशाची
त्या 3 महिन्याच्या बरोबर आहे की नाही? आम्ही काय म्हणतो, दिले नाही असे समजा, तर त्या 3 महिन्याचे त्यांचं काय? परत तुम्ही दुसरं काय म्हणलात की 3 महिन्यानंतर 1 महिन्याची त्यांना शिक्षा भोगली आणि बाहेर आले तर तुम्ही परत अर्ज करू शकता.
परत अर्ज करू शकता.
परत अर्ज केला.
जोपर्यंत पैसे भरणार नाही तोपर्यंत त्याच्यातून त्याची सुटका नाही.
नाही, सुटका नाही, पण त्या लोकांचं काय? उदरनिर्वाहाचं 10,000 रुपये ज्यांना मिळणार होते ते 3 महिने मिळाले नाहीत, पुढे परत शिक्षा झाली, पुढे त्याला मिळणार नाही, त्याचं वाढत जाणार ना.
वाढत जाणार.
नाही, मग शासन त्याची व्यवस्था करेल ना.
नाही, त्याच्यात काय ती तरतूद काय आहे?
शासन व्यवस्था करेल म्हणतात.
तो जर टाळाटाळ करत असेल आणि देतच नसेल तर मग ह्याच्यातच तरतूद आहे की ज्याच्या उदरनिर्वाहाची व्यवस्थाच कोणी करत नाही किंवा त्याला नातेवाईक नाही, शासन त्याची व्यवस्था करेल.
उदरनिर्वाह नातेवाईक नाहीत, नाही नातेवाईक असून देखील
संस्थेचे आभार मानतो आणि कुलकर्णी साहेबांमुळे आम्हाला ही इथे संधी मिळाली त्याबद्दल मी त्यांचं हे रोपटं देऊन स्वागत करतो.
इथे मुक्तांगण या एक शाळा आनंदाची या दिवसाच्या उपक्रमाची इंटरवल झाली आली आहे आणि यानंतर सर्वांना भोजनाचा लाभ देण्यात येणार आहे आणि असे जाहीर करण्यात आले.